या चेंडूवरती रान काढताना पाहायला मिळत आपल्याला साकुर्डे संघाकडून. त्या रीतीने पुढील चेंडू चेंडू तटावलेला जवळ जवळ सीमारेषेच्या बाहेर उत्तुंग षटकार मारलेला.
Six six.
पुन्हा चेंडू तटावलेला आहे आणि जवळजवळ षटकाराची सुद्धा हॅट्रिक केलेली या ठिकाणी विनायक यांनी. आदेश मारा करतील साकुर्डे संघाकडून.
अभी बॉल
आखूड टप्प्याचा चेंडू आणि पाहूया झेल होतो की काय ते, आणि झेल झालेला आहे. पहिलं षटक चेंडू तटावलेला आहे आणि जवळजवळ पहिल्या चेंडूवरती पहिला षटकार विकास यांच्या बॅटमधून निघालेला आहे आणि चेंडू सुटलेला आहे, परंतु
मी त्या दगडावरच आपटला वाटत.
अशा रीतीने धावचीत झालेले आहेत
आउट झाला.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
साकुर्डेचे अरुण.
तर मंडळी, तेरा आणि चौदा मे रोजी आमच्या गावामध्ये पूर्ण गावाची एक लीग खेळवण्यात आली, S P L Sakurde premier league. तर त्या प्रीमियर लीगचं हे वर्ष तिसरं होतं आणि दुसऱ्या एका गावाची सुद्धा तीन वर्ष पूर्ण झाली. तर त्यानिमित्ताने दोन्ही गावातील खेळाडूंनी असं ठरवलेलं की एक प्रेक्षणीय सामना प्रेक्षकांना बघण्यासाठी ठेवायचा. त्यासाठी बाजूच्या गावातील म्हणजे कांगवई गावातील जी खेळाडू मुलं होती ती सगळी आमच्या गावात आलेली, साकुर्डे गावात आलेली. आणि Sakurde versus Kangvai, Sakurde sports club versus Kangvai sport club या दोघांमध्ये चांगली एक चुरशीची लढत या आमच्या एस पी एलच्या मॅचेस दरम्यान झालेली. तर ती तुम्हाला आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सामना कोण जिंकला, सामन्यातील काही चांगले चांगले असे छोटे छोटे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा एकदा बघा अशी विनंती करतो. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये धमाल येईल. आणि ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, प्रेक्षणीय सामना पाहायला.
सुंदर असा चेंडू
प्रिया
आणि या चेंडूवरती दोन धावा रान काढताना पाहायला मिळत आपल्याला साकुर्डे संघाकडून.
रान काढताना
शशिकांत अब्दुल मारा करतील पहिलं षटक संघाकडून आपलं वैयक्तिक षटक
हे शशिकांत म्हणजे त्या कांताईचा.
संदेशचे का? हा, कांता.
मारा करतील अक्षय यांना.
तुम्हाला ठेवलं त्या गाणी लावायला आता.
सुंदर असा चेंडू, सुंदर चेंडू, सुंदर चेंडू, उत्कृष्ट असा चेंडू शशिकांत अबगुल यांच्याकडून मारा करत आहेत साकुर्डे संघाकडून कांगवई संघाच्या अक्षय यांना. वर्सेस साकुर्डे.
त्यांचं नाव पण घेतलं. संडे तर चांगले खेळतात.
चेंडू खूप सुंदर होता तरी सुद्धा या ठिकाणी एक धाव, एक धाव आदेशाना कांगवई संघाचे फलंदाज.
कोणाचे?
मला काय माहिती कोणाचा येतो.
सुंदर चेंडू, सुंदर चेंडू, आदेशाना काही समजलेलं नाही आहे. अशा रीतीने पंच सुधीर.
हो काय, तीन वर्ष झाली बरोबर.
दुसरं षटक विनायक यांच्याकडून साकुर्डे संघाकडून मारा करतील. दुसरं षटक विनायक अक्षय यांना. सुंदर चेंडू, फसवा चेंडू होता आणि अक्षय यांना समजलेलं नाही आहे. आपलं वैयक्तिक पहिलं षटक आणि संघाकडून दुसरं षटक विनायक मारा करतील. साकुर्डे संघाकडून फलंदाज आहेत अक्षय कांगवई संघाकडून. पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज विनायक. वाईट चेंडू पंच सुधीर यांनी घोषित केलेला आहे. एक अतिरिक्त धाव वाईटच्या रूपामध्ये. पुढील चेंडू
अरे अरे,
पुन्हा वाईट, पुन्हा वाईट. विनायकांना काही सूर गवसताना दिसत नाही आहे.
का आता उजवा देते.
फलंदाजी करताना पुढील चेंडू पुन्हा सलग तिसरा वाईट आणि पुन्हा विनायक सज्ज गोलंदाजी टाकण्यासाठी.
तर बाहेर पडला तर वाईट आणि आतमध्ये पडला तर वाईट नाही, मग तो बॉल.
सुंदर चेंडू, सुंदर चेंडू. अक्षय तटवण्याच्या नादामध्ये बॅटला नाही. अशा रीतीने पुढील चेंडू, चेंडू तटवलेला नाही, जवळजवळ सीमारेषेच्या बाहेर
मारलाय. कुठे गेला रे बाउंड्री?
सिक्स सिक्स.
उत्तुंग षटकार मारलेला आहे विनायक यांच्या चेंडूवरती आणि धावसंख्येमध्ये वाढ होत आहे. धावसंख्या होते ती चौदा. आणून द्यायचं काम करायचं आहे, सहकार्य करायचं आहे या ठिकाणी.
एवढा मोठा ठेवलेल.
पुढील चेंडू टाकण्यासाठी विनायक सज्ज साकुर्डे संघाकडून मारा करते अक्षय यांना. पुन्हा चेंडू तटवलेला आहे आणि पुन्हा षटकार.
ए, बाउंड्रीच्या बाहेर रे कॅच. बंद करा आता. हा दादा काय लावतोय बघ.
पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज विनायक.
त्याला नीट आवाज नाही येत, क्लिअर नाही येत ना.
पुन्हा चेंडू तटवलेला आहे आणि जवळजवळ षटकाराची सुद्धा हॅट्रिक केलेली आहे या ठिकाणी विनायक यांनी. अक्षय यांनी विनायक यांच्या चेंडूवरती सलग तीन षटकार.
षटक
उद्या टाइम लागेल.
तुम्ही माती खाल्लं तर काय आता सांगू.
टाकण्यासाठी साकुर्डे संघाकडून
काय आता
आखूड टप्प्याचा चेंडू आणि चार धावा या चेंडूवरती, चार धावा.
मी दोन्ही टीम कडनं, मी दोन्ही कडनं.
समोर आहे ना,
पुढील चेंडू पुन्हा आखूड टप्प्याचा चेंडू,
सरकारीच ना.
नाही, प्रायव्हेट आहे.
जवळजवळ
पांडू पकड पांडू.
सुंदर क्षेत्ररक्षण या ठिकाणी केलेलं आहे.
काय धाव धाव करते.
सुंदर क्षेत्ररक्षण
आता कुठे आहे?
पांडू यांच्याकडून.
तुम्ही काय करताव काय?
कोमल म्हणून
यश मारा करतील तिसरं षटक अक्षय यांना.
मला ना माहिती.
तू तुला ओळखतोय.
अतिरिक्त धाव वाईटच्या रूपामध्ये मारा करतील अक्षय यांना. पुन्हा आखूड टप्प्यात झेल उडालेला आहे, पाहूया झेल होती की काय ते.
नाही होणार, नाही नाही नाही, सेफ जागेवर आहे.
नाही,
मी दोन्हीकडनं. हा,
या चेंडूवरती दोन धावा काढलेल्या आहेत अक्षय याने.
इकडे गेला तरी पण, इकडे गेला तरी पण.
आहेत अक्षय कांगवई संघाकडून.
ही तिसरी ओव्हर आहे ना?
पुन्हा आखूड टप्प्यात पुन्हा झेल उडालेला आहे.
आता जेल, आता कॅच आहे.
सुंदर सुंदर झेल, सुंदर झेल झालेला आहे आणि अक्षय यांनी सुंदर अशी बॅटिंग केलेली आहे या ठिकाणी.
मी दोन्हीकडनं या. एक पांडू तिकडे आहे, प्रशांत दादा आहे.
कांगवई संघाकडून नवीन फलंदाज दर्शन
तो कोण आहे?
काय रे?
अरुण आहे.
हा बोल. इथेच आहे मी, मॅचच्या इथेच आहे.
मारा करतील. यश पुन्हा आखूड टप्प्याचा चेंडू, परंतु पंच सुधीर यांनी आदेश यांना
तिचं लग्न झाला, पोरगा पण झाला.
गॅप गॅप गॅप.
कांगवई संघाचे फलंदाज आदेश मारा करतील साकुर्डे संघाकडून.
हा, अभि बॉल. ए कॅच कॅच कॅच.
आखूड टप्प्याचा चेंडू आणि पाहूया झेल होतो की काय ते, आणि झेल झालेला आहे.
बस बस एवढंच. बस पहिला बॉल पांडू आहे ना, आपली भावकी आहे.
मंदार कांगवई संघाकडून, मंदार साकुर्डे संघाकडून मारा करतील पांडू.
हॅलो. अरे काय कोण यायला नको काय, मी एकटा काय तिथे करू? कोण नाही येत आहे तिथे.
या ठिकाणी सुंदर क्षेत्ररक्षण झालेलं आहे.
बोलतात बॅटिंग आली की जाऊ. तू पण त्यातला तर तो सोम पण तेच बोलतोय.
एक धाव या चेंडूवरती.
तर सुजलला वाजवता येत नाही.
शेवटची ओव्हर आहे.
ना, तीन ओव्हरचे आहे ना, बरोबर.
हा बघ कोण आहे तो.
गच्चा क्षेत्ररक्षण, गच्चा क्षेत्ररक्षण रुपेश यांच्याकडून चौकार आलेला आहे. मंदार यांच्या बॅट यांच्याकडून आपल्याला मारा करताना पाहायला मिळत आहेत. पुढील चेंडू
ह्याची
सुंदर सुंदर चेंडू, सुंदर चेंडू पांडू यांच्याकडून सज्ज.
ह्याची फिल्डिंग चांगली. विशाल दादा किती अंपायर आहेत मग?
सुंदर सुंदर चेंडू
काय माहिती, ती समोर बसलेत.
आणि क्षेत्ररक्षक विकास यांना समजलेलं नाही.
बॅट टाकलं.
अशा रीतीने षटक संपलेलं आहे.
संपली मॅच.
चाळीस धाव संख्या झालेली आहे.
चार ओव्हर होत्या.
जिंकण्यासाठी साकुर्डे संघाला एक्केचाळीस धावांची आवश्यकता आहे. वीस चेंडू एक्केचाळीस धावा. संघाला वीस चेंडूंमध्ये एक्केचाळीस धावांची आवश्यकता आहे.
वीस की अठरा?
चार ओव्हर, चार ओव्हरची पाच पाच बॉल.
वीस चेंडू एक्केचाळीस धावा.
पाय नको देऊ माझ्यावर. मोठा आहेस ना, पाय लागला तर पाया पडायला लागेल मला असं सारखा सारखा. ये पाया पडतो.
यानंतर या आपल्या साकुर्डे प्रीमियर लीगचं तिसऱ्या पर्वाचं अंतिम सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मग उगाच घेतला ना एवढा पस्तीस छत्तीस हजार रुपये खर्च करून.
राजे रॉयल्स
यश पण खेळायला आहे. सगळे हेच फक्त चौघ जण. बाला डान्स. मस्त मैदान आहे, सगळ्यांनी लोला. तिसरा पर्व आहे ना मध्ये तो.
नंतर खेळायचं त्यांना.
कोणत्या टीम मध्ये?
साकुर्डे संघाची आपल्याला आता फलंदाजी पाहायला मिळत आहे या ठिकाणी आणि स्ट्राईकला आलेले आहेत विकास, नॉन स्ट्राईकला आहेत अरुण, बेसबॉल मास्टर अरुण. कांगवई संघाकडून गोलंदाज आहेत अक्षय. पहिलं षटक चेंडू तटावलेला आहे आणि जवळजवळ पहिल्या चेंडूवरती पहिला षटकार विकास यांच्या बॅटमधून निघालेला आहे.
कोणी ते अभिजितनी तयार
सुंदर आपल्याला पहिल्या चेंडूवरती विकास यांच्या बॅटमधून निघाला षटकार पाहायला मिळालेला आहे.
बाहेरून पकडलं.
इथे प्लेयर्स नाही लावला वाटतं याच त्याच्यात.
अरे अरे अरे,
पुन्हा चेंडू तटवण्याच्या नादामध्ये काही त्यांना चेंडूमध्ये ही धाव त्यांनी.
ते ट्रॅक पॅन्ट बघ कशी एक वर करत होत.
पुढील चेंडू चेंडू तटवलेला आहे आणि पाहूया त्या ठिकाणी झेल होतो की काय आणि नाही नाही थोडासा झेल त्या ठिकाणी सुटलेला आहे आणि चेंडू
नाही नाही, फोर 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 फोर. नाही नाही, बाउंड्रीच्या बाहेर गेला.
फोर.
पंचांनी घोषित करायचं आहे काही निर्णय आहे ते. चार धावा, चार धावा करताना पाहायला मिळत आहेत आपल्याला. पुढील चेंडू अक्षय मारा करतील. पुन्हा सुंदर असा चेंडू,
हम्म वाईट वा.
अतिरिक्त धाव वाईटच्या रूपात चेंडू अक्षय मारा करतील.
था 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 था.
अशा रीतीने या चेंडूवरती एक धाव.
शी घामाटलेस बघ.
षटक संपले.
येतो अतरुला.
अल्पेश कांगवई संघाकडून दुसरं षटक घेऊन आलेले आहेत. अल्पेश मारा करतील. चेंडू पुन्हा तटवले, पाहूया झेल होतो की काय ते त्या ठिकाणी आणि झेल सुटलेला आहे.
परंतु
हे त्या दगडावरच आपटला वाटतं.
नाही नाही.
या चेंडूवरती दोन धावा झालेल्या आहेत.
खो खो प्लेअर पण होता, सगळे जात जातील हो.
या चेंडूवरती एक धाव. अशा रीतीने धाव संख्या होती. विकास पाहूया आपल्या संघासाठी काय कामगिरी करतात ते.
त्या दगडांमध्ये अडकतात बॉल.
अशा रीतीने या चेंडूवरती सुद्धा एक धाव.
त्याच्यामध्ये
साकुर्डे संघ.
दोन
काय रे, पुन्हा चेंडू तटवलेला आहे. पाहूया त्या ठिकाणी झेल होतो की ते. सुंदर असा प्रयत्न होता त्या ठिकाणी, परंतु क्षेत्ररक्षणाला काही जमलेलं नाही त्या ठिकाणी.
अरे
आणि या चेंडूवरती दोन धावा आणि
दहा वीस, अजून वीस आले पाहिजेत ना. एक्केचाळीस आहे ना करायचं आहे, अजून वीस पाहिजेत. हा एकवीस झालेत ना.
अलगद
हम्म, दहा बॉल मध्ये एकवीस पाहिजेत. सिक्स मारल्यानंतर होतील.
सिक्स चौका, एक सिक्स मारा, चौका मारा, खेळ खतम.
नाही
दहा
वीस बॉल पाहिजेत. दहा बॉल मध्ये वीस बॉल पाहिजेत. मम्मीचा फोन आला. हॅलो, हा
फलंदाज आहेत सागर कांगवई
Hello
काय
संघाकडून.
hello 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 mic check.
हा पॅन
चेंडू तटवलेला आहे. पाहूया त्या ठिकाणी झेल होते की ते आणि झेल सुटलेला आहे.
सुंदर असा तटावलेला चेंडू या सुटलेला बॉल.
आणि अशा रीतीने
चौकार नाही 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 धावून दोन धावा काढलेल्या आहेत इथे.
नाही नाही. ए थांब, तू नंतर कर, मी मॅच बघते.
दोन धावा या चेंडूवरती.
तू ठेव ठेव.
काही ते समजलेलं नाही आणि झेल सुटलेला आहे. अशा रीतीने या चेंडूवरती दोन धावा काढलेल्या आहेत विकास याने.
हे मग अशी तुम्हाला हात मिळवायला आले ते ना बॉल.
पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज कांगवई संघाकडून सागर मारा करतील विकास यांना.
अरे अरे करतोय.
पुढील चेंडू टाकण्यासाठी सज्ज सागर मारा करतील विकास यांना. विकास यांना हा चेंडू.
आउट नाही ना?
हे बघ प्रॅक्टिस चालू आहे.
हात कशामध्ये करते?
सॉरी,
दोन मिनिटं बंद ठेवा.
बंद करायला सांगितलं.
चोवीस धावसंख्या झालेली आहे.
प्लेयरना थोडं डिस्टर्ब होत आहे.
अशा रीतीने सागर मारा करतील कांगवई संघाकडून साकुर्डेच्या विकास यांना.
सिक्स पॅक्स
चेंडू तटावलेला आहे, पाहूया.
गेला.
आणि जवळजवळ षटकार, षटकार विकास यांच्या बॅटमधून उत्तुंग असा षटकार. आणि धावसंख्या होते ती तीस.
असा मारलेला की तो जागेवर हललेला नाही, धावायची गरजच नाही.
तीस झाले.
पाच चेंडू अकरा धावा. पाच चेंडू जिंकण्यासाठी अकरा धावांची आवश्यकता साकुर्डे संघाला.
पाच मध्ये तीन, पाच मध्ये अकरा पाहिजे. पाच मध्ये दहा पाहिजे.
पॉईंट नाही भेटत आहे.
अकरा पाहिजे. दादा लय वाजवलं.
तर त्याने पाच चेंडूंमध्ये अकरा धावा करायच्या आहेत.
कंटाळा आम्हाला.
माईकवाला आणली असतीस तर मस्त काम.
एक सिक्स एक चौका मारल्यावर बस.
मुंबईला लवकर जायचं ना,
अविनाश कांगवई संघाकडून अविनाश मारा करतील कांगवई संघाकडून साकुर्डेच्या
हेच काय हव्या हव्या
बेंच पार्टनर.
तुमचा काय बोलता ते बॉलर हो
अरुण या फलंदाजांना.
हवे हा भारी बॉलर आहे.
काका नो काका हा
सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे कांगवई वर्सेस साकुर्डे हा प्रेक्षणीय सामना आपल्या
अमोल प्राजक्ता तुझ्या मावशीचा पोरगा.
हा
समोर या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
हॅलो,
आणि या ठिकाणी जिंकण्यासाठी साकुर्डे संघाला पाच चेंडूंमध्ये अकरा धावांची आवश्यकता आहे आणि कांगवई संघाकडून मारा करतील अविनाश.
हा बोला, काय बोलता? वरती मैदानात. हा काय माहित, तसं स्विच ऑफ झाला असेल.
चौथं षटक संघाकडून आपलं वैयक्तिक षटक अविनाश मारा करतील कांगवई संघाकडून
त्यांची फिल्डिंग पण चांगली.
तू बाय चान्स निघणार रात्री नाही तर सकाळी बोलायचं
साकुर्डेच्या अरुण यांना.
पांडू इकडे आला.
मिनिमम तो
ओ पंच चालू करा, पंच
तेच रात्री नाही तर सकाळी बोलायचं.
चालू करा पंच.
चालेल.
पाच चेंडू अकरा धावा. आखूड टप्प्याचा चेंडू आणि अरुण यांनी हा तटावलेला चेंडू पाहूया त्या ठिकाणी.
बाउंड्री
नाही.
दोन धावा पूर्ण केलेल्या चेंडूवरती आणि
तीन. दहा वरून दहा वरून दहा वरून जातोय बघ कसं तो.
अशा रीतीने धावचीत झालेले आहेत साकुर्डेचे अरुण.
आउट झाला.
तिसरी धाव घेत असताना ते धावचीत झालेले आहेत. अतिशय संघर्ष वॉरियर्स वर्सेस स्टार इलेव्हन.
ते ऐकत नाही आपण तिथे.
अरे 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 अरे
चेंडू झेल उडालेले पाहूया या ठिकाणी. नाही, नाही, झेल सुटलेला आहे.
दोघं एकमेकांना बोलतात.
दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या चुकीच्या निर्णयामुळे दोघांनीही एकमेकांना कॉल न केल्यामुळे हा झेल सुटलेला आहे. पुढील चेंडू अविनाश मारा करतील. चेंडू तटावलेला आहे, पाहूया या ठिकाणी.
सेफ आहे, सेफ आहे, दोन आहे.
या चेंडूवरती दोन धावा निघालेल्या आहेत.
अशा रीतीने
प्लेअर आहे ना.
मोहम्मद सिराज.
किती पाहिजे? आई शपथ.
नाही नाही
बॉल आहे.
काय अविनाश यांच्याकडून उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. एक चेंडू सहा धावा,
अरे यार,
भेटलं तर काय आहे? आज देणार ना.
एक नाही देणार.
नाही केलं.
त्याला लाचच्या ह्याला ठेवलेली वाटतं ओव्हरला.
एक चेंडू सहा धावा. नाही नाही. अशा रीतीने या ठिकाणी प्रेक्षणीय सामन्यामध्ये साकुर्डे संघ पराभूत झालेला आहे आणि कांगवई संघ या ठिकाणी विजयी झालेला आहे.
बघ ना मुलाला सेम त्याच्यासारखं दिसतोय.
तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी या ठिकाणी दहा चेंडूंची दहा चेंडूंचा सामना खेळवला जाणार आहे.
कोणासारखा? ए अंक्या ते.
दहा चेंडू.
या स्पर्धेचे बक्षीस वितरण होत आहे. केपीएल आणि एस पी एल यांच्यामध्ये चुरशीची लढत झाली होती. या स्पर्धेमध्ये एक्केचाळीस धावांचं आव्हान ठेवलं होतं केपीएल या संघाने आणि हे संघ विजयी झालेला आहे. त्यांचे सत्कार करतील आमचे माननीय संदीपजी राजपुरे साहेब यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. तरी सर्वांनी जरा वेळात वेळ काढून जरा इथे
अक्ष अक्षय असं हा इकडं हा
या स्पर्धेचे वितरण आहे त्यासाठी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे.
हा कोणाचा हे किस का बे?
भाऊजी का?
भाऊजींचा नाही, अनिकेत अनिकेत आहे.
धन्यवाद. टाळ्या वाजवा, टाळ्या झाल्या पाहिजेत सर्वांनी, टाळ्या वाजवा. टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे.
जोरदार टाळ्यांचं स्वागत झालं पाहिजे. नीट कर ना तो, नीट कर.
हा,
काढला.
चार चार आवर्जून उपस्थित झाला तर केपीएल यांच्याही मनापासून आभार, आभार, आभार.